सर्वप्रथम आपण pizza sauce बनवणार आहोत. जर pizza sauce आपल्याकडे नसेल तर आपण काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी मी 2 चमचे शेजवान चटणी घेतलेली आहे. 2 चमचे मी जो आपला टोमॅटो केचप असतो तो घेतलेला आहे. जर तुम्हाला कमी तिखट हवा असेल तर तुम्ही टोमॅटो सॉस जो आहे तो 3 चमचे घेऊ शकता आणि शेजवान चटणी 2 चमचे किंवा 1 चमचा शेजवान चटणी आणि 2 चमचे टोमॅटो सॉस अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. लहान मुलं वगैरे जर खाणार असतील तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी याच्यामध्ये सध्या तरी 2 चमचे शेजवान चटणी आणि 2 चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे. आपला पिझ्झासाठी सॉस तर तयार झालेला आहे. pizza बनवणार आहोत त्याच्यासाठी मी रेडीमेड हा pizza बेस आणलेला आहे आणि घरी pizza बेस कसा बनवायचा हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा pizza बेस आपण घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण जो सॉस बनवलेला होता pizza sauce, तो आपण याच्यावरती छान स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता थोडंसं फोकने मी असं फोकच्या सहाय्याने याला थोडंसं होल करून घेणार आहे छोटे छोटे, म्हणजे आपला सॉस जो आहे तो आतपर्यंत छान मुरला जाईल आणि बेसमध्ये त्याचा फ्लेवर छान उतरला जाईल. हे अशा पद्धतीने आपण छान याला होल पाडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अजून थोडासा आपण सॉस याच्यावरती स्प्रेड करू छानपैकी, म्हणजे त्या जे आपण होल पाडून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये छान ॲब्सॉर्ब होऊन जाईल. आता छान pizza बेसवरती आपण सॉस पण स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता पुढची रेसिपी रियांश करणार आहे, कारण त्याला खूप एक्साइटमेंट होती घरी pizza बनवायचा आहे. चला तर मग पाहूया आता तो कसा बनवतोय pizza.
हाय फ्रेंड्स, आपण बनवणार आहे pizza. तर ते मी व्हिडिओ स्टार्ट केला. पहिल्यांदा मी टोमॅटो टाकणार आहे, नंतर कांदा आणि नंतर चीज.
आता काय टाकणार आहेस तू?
आता मी टाकणार आहे कांदा.
ओके. अरे पडू दे खाली, भरपूर घे. आता काय टाकणार आहेस तू?
आता मी टाकणार आहे चीजचे स्लाइस.
ओके. pizza खायला मज्जा येते का रियू?
हो. ते कट नाही करू.
केलं ना. अरे काय चाललंय तुझं?
<laughs>
<laughs>
हे आहे आता मिक्स हर्ब.
<laughs> ह्याच्यामध्ये आपण आता मिक्स हर्ब टाकून घेणार आहे. सगळीकडे स्प्रिंकल करून घ्यायचं. मी थोडेसे चिली फ्लेक्स पण स्प्रिंकल करून घेणार आहे. चिली फ्लेक्स तुमच्याकडे जर नसतील तर बेडगी मिरची पावडर मिरची असते, त्याचा आपण हाताने क्रश करून घेतला तरीही छान टेस्ट येते. आता आपला pizza हा असा तयार झालेला आहे. आता आपण हा बेक करायचा आहे. बेक करण्यासाठी आपल्याकडे ओव्हन नाही आहे, तर कसा करायचा ते आपण पाहू.
आता मला खूप भूक लागली, मम्मी आता पटापटा बनवून घेते.
Okay okay. आता आपण बेक करून घेणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, आपण आपल्याकडे ओव्हन नसेल काही घाबरून जाऊ नका, त्याच्यासाठी आपल्याकडे सोल्युशन आहे. आता मी हा pizza पटकन बनवून घेते, कारण रियांशला तो खूप भूक लागलेली आहे. मग त्याच्यासाठी मी आता गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे आणि तव्यावरती आपण जो pizza बेस पूर्ण भरून घेतलेला आहे, तुमच्याकडे आवडेल त्या व्हेजिटेबल्स ह्याच्यामध्ये ॲड करू शकता तुम्ही, काहीच हरकत नाही. आता हे याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. आता हे करत असताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्याच्यावरती हे असं आपण कवर करून घ्यायचं आहे. आणि एक 5 मिनिटं झाली की आपला हा pizza छान रेडी होणार आहे. पण pizza हा जेव्हा आपण बेक करत आहोत त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आपला pizza छान रेडी झालेला आहे.